तुम्हाला माहिती आहे का, प्राचीन काळी राजे महाराजे रोज सकाळी उठताच एक खास पेय घेत असत. असं म्हणतात की यामुळे त्यांचं पचन नेहमीच चांगलं राहायचं, त्वचा तेजस्वी दिसायची आणि शरीराला कधी थकवा देखील जाणवायचा नाही. आता तुम्ही विचार करत असाल हे पेय नक्की आहे तरी काय, तर उत्तर आहे गरम पाणी आणि देशी तूप. हो, अगदी घराघरात मिळणारं साधं तूप, पण त्याचं गरम पाण्यासोबतचं हे कॉम्बिनेशन इतकं ताकदीचं आहे की काही दिवसातच शरीरात मोठे बदल दिसायला लागतात. ayurved आत तर याला अमृतासन असं म्हटलेलं आहे. जर तुम्ही रोज सकाळी एक चमचा तूप कोमट पाण्यामध्ये प्यायला सुरुवात केली तर तुमच्या शरीरात होणाऱ्या बदलांवर तुम्ही स्वतः विश्वास ठेवणार नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे हा छोटासा उपाय कसा तुमचा पचन सुधारतो, वजन नियंत्रित करतो आणि मेंदूची कार्यक्षमता देखील वाढवतो आणि त्वचा व केसांसाठी जादूचं काम करतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर हा उपाय तुम्ही समजून घेतला तर पुढील काही दिवसातच त्याचे जबरदस्त परिणाम तुम्हाला नक्कीच जाणवतील. आता विचार करा, आपलं शरीर रोज किती मेहनत करतं. सकाळपासून ते रात्रीपर्यंत नुसतीच धावपळ असते. वेगवेगळ्या गोष्टींचा तणाव आपल्याला येत असतो आणि त्यात चुकीचं खानपान देखील याची देखील भर यामध्ये पडलेली असते. आणि आजच्या काळामध्ये लोकांचं खानपान किंवा लाईफस्टाईल खूपच वेगळी झालेली आहे. त्यामुळे आपल्या पचन संस्थेवर याचा खूप मोठा वाईट परिणाम होत चाललेला आहे. आणि एक सांगायचं झालं तर मोबाईलमुळे देखील आपल्या आयुष्यावर वाईट परिणाम होतो. रात्री उशिरापर्यंत रील्स स्क्रोल करतो किंवा मोबाईल पाहण्यामुळे आपली झोप व्यवस्थित होत नाही आणि या सगळ्यामुळे आपल्या शरीरात हळूहळू विषारी टॉक्झिन्स जमा होतात. आणि इथेच हा छोटासा उपाय म्हणजे गरम पाण्यातले तूप जादू दाखवतो. ayurvedic गुणधर्म असलेले अधिकतर पदार्थ आपल्या स्वयंपाकघरामध्येच असतात, जसं की घरगुती उपायांसाठी त्याचा आपण वापर करतो. काही उपाय असेही असतात जे आपल्याला माहिती नाही किंवा माहिती जरी असले तरी ते आपण करूनच पाहत नाही, कारण ते ऐकायला विचित्र वाटतात. पाणी व तूप एकत्र फारच विचित्र लागेल, आता तुम्हाला तसं वाटत असेल, पण तसं काहीही नाही. आणि हाच विचार पहिले आपल्या डोक्यात येतो. मात्र हे कॉम्बिनेशन फारच गुणकारी आहे. तुपाचे फायदे आपण जाणूनच आहोत. आहारामध्ये तूप असायला हवे आणि तूप फार पौष्टिक असते. आता हे आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. रोज सकाळी रिकाम्या पोटी तूप पाणी प्यायल्यानं अनेक फायदे आपल्याला मिळतात. आता हे कसं प्यायचं ते पाहूया. सर्वात अगोदर एका ग्लासमध्ये कोमट पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये चमचाभर चांगले साजूक तूप घालून ते ढवळून आणि मग ते पाणी प्यायचं आहे. आता तुम्ही हे अगोदर लहान भांड्यात म्हणजेच वाटीभर देखील पिलं तरीही चालेल. त्याची चव अगदीच वाईट लागत नाही आणि त्यामुळे हे पाणी पिणे नक्कीच त्रासदायक देखील नाही.
आता हे पाणी प्यायल्याने आपल्या शरीरात काय काय बदल होतात ते पाहूया. तर पहिला बदल म्हणजे यामुळे पचनशक्ती कमालीची वाढते. हे तूप आतड्यांना आतून लुब्रिकेट करतं आणि गरम पाणी त्याला शरीरात नीट शोषायला मदत करतं. आणि त्यामुळे काय होतं, तुम्हाला जर ऍसिडिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा गॅसेसचा प्रॉब्लेम असेल किंवा बद्धकोष्ठता असेल तर हे सर्व त्रास आपोआप कमी होतात. आणि दुसरा बदल म्हणजे वजन नियंत्रणात येतं. लोकांना वाटतं तूप खाल्लं की वजन वाढतं, पण खरं काय तर गरम पाण्यासोबत घेतलेलं तूप फॅट बर्निंग प्रोसेस सुरू करतं आणि पोटाची चरबी हळूहळू कमी होऊ लागते. आता तिसरा बदल पाहूयात. त्वचा आणि केसांमध्ये दिसणारा फरक तुम्हाला विश्वासच बसणार नाही. हे पाणी प्यायल्याने सात दिवसातच चेहऱ्यावर एक वेगळाच नैसर्गिक ग्लो दिसायला लागतो आणि केस मऊ, सिल्की, दाट, निरोगी होतात. आणि हे सगळं अगदी केमिकल शिवाय फक्त एक चमचा तुपामुळे. पण एवढंच नाही बरं का, अजून एक गुपित म्हणजेच याचा अजून एक फायदा आहे जो खूप कमी स्त्रियांना माहिती आहे आणि तो ऐकायला तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत टिकून राहावा लागेल. आता शेवटचा बदल आपण तुपामुळे काय होतं तो पाहूया. हार्मोनल बदलांसाठी तसेच हार्मोनचे संतुलन चांगले ठेवण्यासाठी तूप पाणी हे उपयुक्त ठरतं. आणि तुम्हाला जर पाळीचे काही त्रास असतील तर ते देखील याने बरे होतात. तर तुम्ही देखील हा उपाय फक्त सात दिवस करून बघा आणि मग स्वतःचा अनुभव घ्या की तुमचं शरीर म्हणजेच त्वचा, केस आणि ऊर्जा किती वेगळी वाटते ते. पण लक्षात ठेवा, या गुपित परिणामासाठी सातत्य महत्वाचं आहे. आज सुरू करा आणि रोज सकाळी रिकाम्या पोटी हे फक्त एक ग्लास गरम पाण्यात एक चमचा तूप तुम्ही पिऊन पहा आणि मग तुमच्या बदलांचा अनुभव कमेंटमध्ये लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच उपयुक्त टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक गुपित पाहणार आहोत जे तुमचं पूर्ण आयुष्य बदलून टाकेल.